तो आठवडा म्हणजे जगदंबा ओल्या झाडाला अंग लावलं.
हो.
काय सांगितलं? ए अंबा वाऱ्यावानी धावना.
हा.
तेव्हा जगदंबेला प्रथमतः गोंधळाला बोलवलं, पण आता जगदंबेच्या आंघोळीचा टाइम झाला. तेव्हा जगदंबेच्या आंघोळी. आग तुळजापूरची अंबाबाई बसली आंघोळीला. तुळजापूरची अंबाबाई बसली आंघोळीला. अग सात समुंदर.
नानांच्या कानातलं खर्च निघले वाटतं बघा. पतन नाही तर सरपंच.
राहू दे थोडंफार, आण इकडं. राहू दे.
चढ पाटावर. जपून नीट ठेवा. काय पडलं? जा पाटावर उभी कर. धर दोन्ही हातात. मी याच्यात कापूर लावतो. हा? तुझ्या श्वासाने भिजून देऊ नको, लांब कर.
पण गोंधळी महाराज,
सांगितले, एकटं पाण्यात बघायचं, देवीला बोलायचं, सगळा मार्ग आहे, आनंदाने पार पडू दे.
तसंच गोंधळाचं आहे. तुळजापूरची अंबाबाई बोलवली आणि जर ती येडेश्वरी जर नाही बोलवली तर घरातली येड पण नाही होईल का?
अजिबात होणार नाही.
म्हणून येडेश्वरीला सुद्धा तेव्हा येडेश्वरी गोंधळाला येते कशी नाही कशी?
बोलवलं पाहिजे.
इकडे सारखा मावशी हो, मागं मागं सारखा जरा, त्यांना फोटो काढू द्या.
हसतो का काय, मजाक करतोय?
रोज येणं जाणं येरमाळ्यात नशिबी हवंय.
पण वर जायचं.
रोज येणं जाणं येरमाळ्याला नशिबी हवंय. तुझी
हात लावू नका.
तुझी भावड्याची मला येडू लागली सवय. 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 तुझी भावड्याची मला येडू लागली सवय.
हळद लावा आंबा नवरी झाली राती. हळद लावा आंबा नवरी झाली राती.
आंबा सावळी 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 ग, हळदीन झाली आज पिवळी. आंबा सावळी सावळी ग, हळदीन झाली आज पिवळी.
सावळी सावळी सावळी, हळदीन झाली आज पिवळी.
ही आंबा सावळी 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 ग, हळदीन झाली आज पिवळी. आंबा सावळी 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 ग, हळदीन झाली आज पिवळी.
सावळी सावळी सावळी, हळदीन झाली आज पिवळी. आंबा सावळी सावळी सावळी, हळदीन झाली आज पिवळी.
आंबा सावळी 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 ग, हळदीन झाली आज पिवळी. आंबा सावळी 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 ग, हळदीन झाली आज पिवळी.
आंबा सावळी सावळी सावळी, हळदीन झाली आज पिवळी. आंबा सावळी सावळी सावळी, हळदीन झाली आज पिवळी.
ही हळद लाव हाती, आंबा नवरी झाली राती. लग्नाला ग बाई मी एकली कैची जाऊ.
माझ्या लग्नाला बाई मी एकली कैसी
ही देवीच्या लग्नाला ग बाई मी एकली कैची जाऊ.
देवीच्या लग्नाला बाई मी एकली कैसी
अगं एकली कैची जाऊ, संग गोंधळाला नेऊ. एकली कैची जाऊ, संग गोंधळाला नेऊ.
एकली कैसी जाऊ, संग गोंधळाला नेऊ. एकली कैसी संग गोंधळाला नेऊ.
ही हळद लाव हाती, आंबा नवरी झाली राती. हळद लाव हाती, आंबा नवरी झाली राती.
ज्यांच्या रूपात मी जणू देव पाहिला, त्यांचा महिमा तरी वर्णू मी काय? आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार फिटणार नाही. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार फिटणार नाही.
उपकार मिटणार नाही गुरुचे, उपकार मिटणार नाही. उपकार मिटणार नाही गुरुचे, उपकार मिटणार नाही. उपकार मिटणार नाही गुरुचे, उपकार मिटणार नाही.
त्यांच्या रूपात मी जणू देव पाहिला, त्यांच्या रूपात मी जणू देव पाहिला, त्यांची महिमा तरी वर्णू मी काय? आपल्या रक्तानं धुतलं जरी
मागं सारखं ना राहू दे.
आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार फिटणार
नाही.
विद्या गुरुची
विद्या गुरुची
जगात मानपान हा भेटतो सन्मान, जगात मानपान हा भेटतो सन्मान, सारा गुरुच्या कृपेनं. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार मिटणार नाही. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुचे उपकार मिटणार नाही.
या बसून सगळ्यांनी एकीने उभं राहा, बसून उभं राहा. बसून या सगळ्यांनी खाली.
बसा खाली.
इकडे दे आमच्या शोभा.
गुरुजी जो
अण्णा जरा
2 मिनिटं थांबा.
डोळे झाका.
सगळ्यांनी खाली बसून घ्यायचं आहे.
हे जरा तुमचा कालवा थांबल का पोरांनो? लोणचं आणा मग घरात. सोड हात त्याच्यावर आणि चिवचं. म्हाताऱ्या बायांना तेच आवडतं जास्त.
इकडे या, इकडे या.
ऐकलं माझं मी म्हणायला लागलो, आयुष्यभर फळ खायचं नाही कधी. गुरुला दान केलेलं ते फळ दान केले, फळ कधी खायचं नाही. गुरुला वाहिले माझ्या पाठ्या डोळे नाही, बरोबर आहे? बरं, तू त्या जगदंबे स्मरून मला गुरु केलेला आहे, बरोबर ना? त्याच्यामुळे तिची भीती असेल तुझी, हा?
शोभाने मला चांगलं घातली फुलांनी.
उभं राहा.
मी काय केलं?
तुमचा आवाज सगळ्या ह्याच्यात येतोय.
उजवा पाय टाकायचा परत.
मागासपासून सांगतोय मी.
उजवा पाय चौकाच्या बाहेर टाकायचा.
गणमाळ करत असताना कुठल्या देवाचं काय, कुठल्या देवाचं काय, कसं तुम्ही करताय, प्रत्येकाला समजून सांगितलं पाहिजे. हल्ली काय झालंय, कोण कुणाला जसं मनाला वाटन तसं करतंय, बरोबर आहे का नाही? बरं, जसं पहिल्यापासून चालत आलंय, जसं की जसं रीतिरिवाजाने चालत आलंय, ज्या देवाला जो विषय धार्मिक मार्गाने चालत असतो त्या त्या पद्धतीने आपण आपला कार्यक्रम करत असतो, बाकीचं घेणं देणं नाही. बरं, आपल्या काळेश्वरी मंदिर अन्नदान क्षेत्रामध्ये तरी सर्व प्रत्येक गणमाईचा जो काय तुमचा कार्यक्रम असतो, अगदी तुमच्या घरी आम्ही आल्यापासून शेवट कार्यक्रम झाल्यानंतर काय काय करतो, कसं कसं करतो, आम्ही सगळं तुम्हाला सांगत असतो. हे सांगितल्यानंतर तुम्ही पण ते लक्षात घेऊन, ध्यानात देऊन ते केलं पाहिजे. नाही तर आजच्या दिवस केलं आणि सगळं सोडून दिलं असं नाही, बरोबर आहे का? जशी तुला देवी आणली, पाचवली केली, ती का केली, कशी केली, सगळं सांगितलं. वरती परड्या भरल्या, त्या का भरल्या, कशा भरल्या त्या सांगितलं. आपण मगाशी गोंधळ केला, हा गड भरलाय, तो कसा भरला, काय केला, रास लावली ती कशी केली, काय सगळं सांगितलं. तिकडं होम केला, तो होमाचं पण सगळं महत्व तुला सांगितलं. पटलं बरोबर तुला सगळं? काय असं नाही सगळ्या लोकांसमोर सांगितलं सगळा मार. आता तशीच आपण ही परडी घेतलेली, ही जगदंबेची परडी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या सांगत असतो या जगदंबेच्या परडीबद्दल. ही परडी काय आहे, कशी आहे, काय करायचं ते तुला माहिती आहे, तिथं काय सांगायची परत परत गरज नाही. ह्याच्यामध्ये अजून एक सांगतो, आपल्याला अंबाबाई पण आहे. आज समजा एका व्यक्तीला अंबाबाई पण आहे, येडाई पण आहे, बरोबर आहे? दोन वारी आहेत, अशी अनेक भरपूर आहेत. त्यानंतर दोन वारी आहेत, अंबाबाई पण आणि येडाई पण आहे. आता एक व्यक्ती दोन परड्या तर घेऊ शकत नाही. काही काही ठिकाणी काय होतं, काही काही बरेच जण त्यांच्या ह्याच्याप्रमाणे असेल बरं, आपल्या नियम आपल्या ह्याने तरी सांगतो, दोन परड्या एका माणसाला हे होणार नाही, सांभाळणं होणार आहे का? ही एक परडी हल्ली लोकांना सांभाळणं होत नाही, ती नेऊन कुठं पण लोक टाकून देतात. तर दोन परड्या सांभाळणं होणार आहे का? आज तुमचा कार्यक्रम आहे, तुम्हाला आनंद आहे म्हणून तुम्ही दोन काय चार घ्यासा, बरं ते तुम्हाला सांभाळलं झालं पाहिजे, त्याचं वागवणं झालं पाहिजे. तुम्ही जो तुमच्या घरातल्यांना, तुमच्या पुढच्या पिढीला पण त्या जगदंबेचं झालं पाहिजे. काही ठिकाणी बघितलं, आता याच भागामध्ये बऱ्याच ठिकाणी बघितलं, तिला अंबाबाई पण आहे, येडाई पण आहे. त्या बाईकडे अंबाबाईची परडी पण आहे, येडाईची पण आहे. कसं करायचं त्याच्या मागच्यांनी, कसं करायचं हे देणाऱ्याला पण कळलं पाहिजे. अहो, ज्ञान तुम्ही आमचंच ऐकणार, आम्ही काही म्हणू. आजच्या मितीला आम्ही जर म्हणलं जर जाऊन शिवाजीनगरवरून चालत जाऊ नये गणमाय, तुम्ही आमचं ऐकणार जाणार, बरोबर आहे का नाही? तो तुमचा दोष नाही, आमच्यासारखाचा दोष आहे. आम्ही ते नीटनेटकं तुम्हाला समजून सांगितलं पाहिजे. अंबाबाई आली, येडाई आली ना, दोघे आले ना, एक कुठली परडी कुणाची घ्या, असं का नाही की अंबाबाईचीच घ्या किंवा येडाईची, दोघीपैकी कुणाची तरी एक परडी घ्या आणि दोघींच्या माळा घ्या, त्या त्या बसल्या जातात. हे सांगायचा उद्देश काय, आता 2 दिवसापूर्वी माझ्याकडं इकडं या भोसरी साईडचं कोड आलं होतं, त्या बाईचा मुलगा आला होता आमच्या घरी. आमच्या आईने दोन दोन परड्या आणून ठेवल्या, आम्ही कसं करायचं? आई तर जगत नाही का? तो म्हणला आई तर माझी गेली, कसं करायचं? यासाठी मी तुम्हाला सांगून ठेवतो की तुमच्यानंतर तुमची मुलं बाळ आहेत, त्यांना सगळं सोपं झालं पाहिजे, अशा यांनी करा. कुठल्याही प्रकारे कोणी आम्ही काही पण सांगू तुम्हाला, तुम्ही पण त्या गोष्टी नीटनेटक्या तुमच्या तुम्हाला जे पण अशा केल्या पाहिजे. आज तुला अंबाबाई आली, उद्या तुला येडा येईल म्हणून येडाईची परडी घ्यायची असं नाही. तिची माळ जेव्हा येईल तेव्हा तिची माळ घ्यायची, आधीच घ्यायची नाही. बरोबर आहे ना? बाकी सगळा मार्ग तुला माहिती आहे. आज तुला या चौकामध्ये जे काही हे तुला गुरुमंत्र दिले, ते मंत्र तुला फक्त नुसते आजच्या मितीला घेतले सोडून देण्यासाठी नाही, ते पाठांतर करण्यासाठी, ते पाठ करून त्या जगदंबेला प्रसन्न करून घेण्यासाठी घेतलेले आहेत. नाही तर मंत्र घेतले आज इथं बऱ्याच जणींना मंत्र गुरुने दिले असतील, बरं कुणाचे पाठ नाही का कुणाच्या लक्षात नाही. मी सांगतो, उगाच तुम्ही तुमच्या गुरुवर दोष देता, बरोबर आहे का ना? तुम्ही तरी मागितले का त्या गुरुकडे मंत्र कधी? आज सगळ्या इथं अंगात येऊन घुमले असतील, बरं एकेला पण मंत्र येणार नाही. ते देवीचे आपण मंत्र म्हणले पाहिजे, त्या देवीचा मंत्र जप केला पाहिजे. जरी नसेल बाबा गुरुने दिला तरी आपण बाबा आपण तरी आपल्या ह्याने भरपूर देवीचे धार्मिक पुस्तकं आहेत, तिथले पुस्तकातलं तरी मंत्र घेऊन तुम्ही कधी मनाने बसलेत का त्या देवापाशी? आज तुम्ही हे अंगात वारं घेण्यापेक्षा, वारं तर कुणी पण घेते, वाजलं का येतंय कुणाच्याही. आजकाल बारीक बारीक पोरांच्या पण लोक घ्या विचारणा करतात शाळेत जायला पाहिजे तो, बरोबर आहे का ना? त्याचंही घेतात. बरं ते वारं घ्यायच्या आधी ज्या देवावर तुम्हाला तुमची श्रद्धा आहे त्या देवाचे तुम्ही घरात बसून सेवा केली पाहिजे. सेवा करणं म्हणजे काय, तुमच्या वेळातला वेळ काढून त्या देवाचं मंत्र उच्चारण केलं पाहिजे. तुम्ही काय करता, एक हात एक मस्तक जोडता आणि देवाने माझं बाई नीटच केलं नाही, मी देवाला घेतलं. काही बाया आम्हाला तर 15-15 वर्ष झाले देवी माझ्या घरात मी सेवा करते. काय सेवा करते तू? तुझी रोज पूजा करून साडी बदलून तिला निवद दाखवून ही सेवा असती का? ही सेवा असती का तिची? नको तिला निवद दाखवू, नको तिला आंघोळ घालू, बरं तिच्या बसून 5 मिनिटं तरी तिच्या मंत्राचा जप कर, एवढं आहे. आणि सोपं झालं आता, जे कोणी अडाणी आहे त्याला काय वाचायची गरज नाही, मोबाईलवर पण मंत्र झाले. आपल्या कोणाकोण पोराकडून एखाद्या बारक्या नातवंडाकडून जरी तो मंत्र घेतला, 4 वेळा ऐकला. आता ज्याला कळत नाही त्याच्याकडे पण मोबाईल आहे मोठा स्क्रीन टचचा, मग त्यात काय अवघड नाही मंत्र काढायला. ते मंत्र घेऊन जरी तुम्ही कानाला लावून पाठ केलं तरी तुमची भक्ती होती, बरोबर आहे का? कधी करायचंच नाही, फक्त आपल्या गुरुला दोष द्यायचा. गुरु कसा का असाना, आपण त्या जगदंबेला प्रसन्न केली पाहिजे, गुरूंनी सांगितलं पाहिजे ना असं नाही, आपण तिला प्रसन्न करून घेतले पाहिजे. प्रसन्न करण्यासाठी नका नारळ फोडू, नका कोंबडं कापू, नका नैवेद्य दाखवू, तिच्या पुढं बसून तिच्या वाराला तिच्या पुढं बसून तिचे मंत्र जप करा. त्या मंत्रामध्ये देव हा फक्त तंत्र मंत्रामध्ये, बाकी कशामध्ये नाही. तुमच्या देवाला तुम्ही सोनं घाला, साड्या घाला, महागाईची नाही का साड्या, त्याला नाही. देव फक्त तंत्र आणि मंत्र. तुमचे तंत्र मंत्र जर तुम्ही त्या देवापाशी बसून सिद्ध केले तरच त्या मूर्तीमध्ये त्या देवीचं अस्तित्व येणार आहे. कशाने? तंत्र मंत्राने, बाकी कशाने नाही. त्याच्यामुळे आज जे दिलेत मंत्र ते पठण करायचं, कळलं? बाकी काय जोगायचं वगैरे सगळ्यांना प्रत्येक व्हिडिओ मी सांगत असतो, त्या सांगितल्या म्हणण्याप्रमाणे चालायचं, बरोबर आहे का? चला.
भरदरबारी पिकोण परडी लागली निंदायला राजा अंबाबाई न राजा. अंबाबाई न राजाला लावला भगवा अंबाबाई न राजाला लावला भगवा. अंबाबाई न राजाला अंबाबाई न राजाला अंबाबाई न राजाला.